राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्रांना सब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणले होते, अण्णाभाऊ ह्या वर्षी घोशा आंबा फुटला आहे का नाही फुटला आहे आम्हाला दाखवा. तर ह्या वर्षी बऱ्यापैकी फुटला बरं का, लय नाही फुटला. आणि गेल्या वर्षी तर फुटलाच नव्हता आणि ह्या वर्षी फुटला आहे. कारण ते पावसाचं हे ते सगळ्या गोष्टी हे करून, म्हणजे वातावरण कसं आहे, म्हणजे निसर्गाला कधी काय द्यायचं हे निसर्ग ठरतो, आपण नाही ठरत. त्याच्यामुळे आपण निसर्गाकडून असं हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नका आणि त्याच्याकडून असं वरबडण्याचा नाही. तर काय होतं, आपले बरेचसे आता शेतकरी बांधव म्हणण्यापेक्षा व्यापारी लोक काय करते, शेती करतात. तर हे शेती काय कशी करते, त्याला काहीतरी विषारी औषधं टाकून, हे ते औषध नाही म्हणायचं, विष टाकून ते त्याच्याकडून असं बळच ओढून घेतात. बळच ओढून घेतलं का मग हे निसर्गाचं जे संतुलन बिघडे का हे त्याच्यामुळे बिघाडेल. आपण म्हणतो की बाबा हे असं कसं व्हायलं तसं, <clears throat> हे निसर्गाला जसं द्यायचं का तसं देत आहे, आपल्याला कसं घ्यायचं आपण ठरवायचं. तर आपण गेल्या वर्षी जी काय कोया पाठवल्या होत्या का, तर त्याच्यातला एक शेतकरी बांधव राहिलेला आहे बरं का, संभाजीनगरचा, म्हणजे औरंगाबाद संभाजीनगरचा एकच शेतकरी बांधव राहिलेले आहेत. त्यांनी पैसे पाठवले होते, तर त्यांचं नाव मला काय हे नाही बरं का, ध्यानात नाही. त्याच्यामुळं त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की बाबा अण्णाभाऊ तुम्ही जी कोया मला पाठवल्या नव्हत्या त्याचं तुमचा नंबर आणि कॉन्टॅक्ट म्हणजे हे पत्ता पाठवा. ह्या वर्षी कोया झाल्या तयार, मी तुम्हाला त्याच्यापेक्षा डबल कोया पाठवतो. कारण माहिती आहे का, गेल्या वर्षी ही पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला डबल कोया पाठवतो आहे. आणखीन एक दोन जातीच्या कोया मी तुम्हाला त्याच्यात एक्स्ट्रा पाठवीन बरं का. तुम्ही काळजी करू नका आणि गैरसमज काय करून घेणार बरं का. आपण तुम्हाला माहिती शेतकरी माणूस आहे, शेतकरी माणूस शेतकऱ्याला कधीच फसणार नाही. त्याच्यामुळे हे डोक्यातलं काढून द्या आणि त्यातलं माझ्या बाबतीत तर सोडून द्या. त्याच्यामुळं आणि कारण माहिती का, पैसा कमवणं हे हेतू नाहीच, तुम्हाला ह्याच्या आधी बी सांगितले, पुढचा व्हिडिओ त्याच्यात सविस्तर देईन. तर आता तुम्हाला दाखवतो घोशा आंबा कसा फुटलाय, पुढच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा, हे बघा माल किती लागलेला आहे, उशिरा फुटलाय. आणि गावरान वाणं माहिती का थोडी उशिराची येतात बरं का. हे बघा इकडं वर बघा तुम्ही किती फुटलाय. आता आंब्याचे व्हिडिओ देत राहीन बरं का मित्रांनो. आता ही मोडणी चालू आहे आपली, हे बघा इकडं मोडणी चालू आहे, इकडं घरचे एकदम मोडतात तिकडं ज्वारीची मोडणी. हे बघा तुम्हाला दाखवतो बघा कसा फुटलाय. एवढा माल लागतोय ना, एवढा माल लागतोय की पाहायचं काम नाही. हे बघा इकडं तर किती लागले घोस.
हे बघा, हे गावरान वाण आहेत बरं का, आणि असे केशर बी लागत नाहीत आणि हे बी नाही. आता ही एक आहे, ह्याला काही फुटलाय, थोडाफार फुटलाय, लय नाही बा. इथं 2-3 फाट्या फुटल्यात बघा ह्याच्या, इकडून नाही ना पलीकडे बाजूने काही. त्याच्यामुळं आपल्याला हे गावरान वाण जोपण्यासाठी मी प्रयत्न करतोय बरं का. केशर तर कोणी लावीन, बागाची बागं लावतात, वावराची वावरं लावतात, पण हे असे गावरान वाण ठेवायला पाहिजे. ह्याची चव खमंगपणा कशात भेटत नाही, तुमच्या कशातच नाही. त्याच्यामुळं आपल्याला ह्याची जोपासना करायची. बाय उशिरा काय 2-3 ह्याच्यात फुटले तर आंबे. यावर्षी होईन तेवढं शक्यतो बघा का सगळ्याला मी कोया पाठवण्याचा मी प्रयत्न करेन बरं का मित्रांनो. त्याच्यामुळं आणि कोणी राहिले असं का ह्याच्यात मी कोणी राहिले समजा अण्णा भाऊ तुम्ही आम्हाला कोया पाठवले नाही, पैसे पाठवलेत जे काय 300-400 रुपये ज्यांनी ज्यांनी पाठवलेले आहेत का त्याला मी कोया पाठवेन बरं का. एखाद दोन राहिले असेल फक्त, एक मला संभाजीनगरचं, छत्रपती संभाजीनगरचे आपले शेतकरी बांधवाचं फक्त राहिलेले माझ्याकडं, मला माहिती. आता इतका दाट फुटला आहे बघा आंबा, तर ह्याला आणखीन लय मोठे इक नाहीत बरं का. ह्या वर्षी जर चांगलं हे राहिलं का तर मित्रांनो आंब्याचे पैसे चांगले होते. पण केशर लय नाही फुटला बरं का. आता ही केशरची बाग आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगेन ह्याच्यात. घोशा आंब्याचं बी बरं का सगळ्याला कोया पाठवण्याचा सगळ्याला मी प्रयत्न करणारच आहे. आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे बी काय गावरान व्हरायटी असल्या का पहिल्या जुन्या, त्यासुद्धा बांधाच्या कडीनी तरी लावा, बाकीचं राहू द्या, रानात नका लावू. पण माझ्या मनावर तुम्ही एक करा, गावरान जाती तरी ह्या बाई गावरान जातीची लाईन आहे बघा ही ही इथं. आणि मधात ही केशरची बाग आहे का जुनी 10-12 वर्षाची, 10 वर्षाची, ह्याच्यात सुद्धा मी गावरान ठेवलेले, तुम्हाला ह्याच्या अगोदर बी दाखवलेले. हे कशामुळं भलेही पैसे होऊ नाही तर नाही होऊ, पण निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी आपल्याला गावरान जाती ठेवायच्याच पाहिजेत आणि ठेवायलाच पाहिजेत. आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवायला पाहिजे, तरच काहीतरी होणार आहे, नाही तर मग निसर्ग साखळी एकदा जर बिघडली का अवघड काम होणार आहे. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊन. धन्यवाद, राम राम.